नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Govardhan Shinde knowledge bridge या यूट्यूब चॅनलमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण जबरदस्त माहिती घेऊन आलो आहोत. काय करणार आहोत आपण आज? भागाकार करण्याची, अगदी बेसिक पासून ते ट्रिक पर्यंत, बेसिक ते ॲडव्हान्स पर्यंतचा भागाकार आज आपण पाहणार आहोत. आज हा पहिला भाग पाहूया आणि उद्या दुसरा भाग पाहूया. विद्यार्थी मित्रांनो, भागाकार म्हणजे काय माहिती आहे आपल्याला? भागाकार म्हणजे काय तर समान वाटणी करणे. भागाकार म्हणजे काय?
समान वाटणी करणे.
उदाहरणार्थ माझ्याकडे बारा आंबे आहेत आणि दोन मुले आहेत. आंबे किती आहेत माझ्याकडे? बारा. आता बारा आंबे, बरं फक्त गोल काढलं तर चालतंय. किती झाले मोजा?
चार,
पाच, सहा,
सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा.
आंबे किती आहेत माझ्याकडे आणि मुलं किती आहेत? इथे एक मुलगा आणि इथे एक मुलगा. ठीक आहे, असे दोन मुलं आहेत. यांना समान वाटायचे, सारखे वाटायचे. आता वाटायचं म्हणजे भागाकार म्हणजे ही कन्सेप्ट अगोदर समजून घ्या, नंतर आपण भागाकार कसा करायचा ते पाहणार आहोत. आता भागाकार करणे म्हणजेच वजा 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 करत जाणे. आता वजा वजा करत जाणे म्हणजे काय हो? आता आपण याला थोडे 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 वाटूया, समान वाटूया. या पहिल्या मुलाला एक वाटलं, पण हा एक कटला, एक वजा केला. दुसऱ्या मुलाला हा एक वाटला म्हणजे इथे दिला आपण. त्यानंतर इथला एक आंबा इथे घेतला, याला दिला. त्यानंतर इथला आंबा याला दिला, हा आंबा याला दिला, त्यानंतर हा आंबा याला दिला, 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 हा आंबा याला दिला आणि हा आंबा याला दिला. म्हणजे काय केलं आपण? वजा वजा. एक आंबा दिला, अकरा राहिले. मग दुसरा आंबा दिला, दहा राहिले. म्हणजेच काय, आपण वजा वजा करत आलो. म्हणजे पहिल्या मुलाला किती आंबे आले हो? दुसऱ्या मुलाला किती मुल्या किती आंबे आले? म्हणजे काय केलं आपण? समान भाग केले, समान वाटणी केली. म्हणजेच काय केलं? भागाकार केला. म्हणजेच काय? समान वाटणी करणे म्हणजेच भागाकार. किती आंबे किती होते आपल्याकडे?
आणि किती जणांना वाटला आपण? म्हणून आपण भागिले दोन. हे भागिलेचं चिन्ह आहे. हे काय आहे? भागाकाराचं चिन्ह आहे. बारा आंबे आहेत आणि दोन मुलं आहेत. दोन मुलांना समान वाटले म्हणजेच काय केलं तर याला उभा भागाकार, उभी मांडणी कशी करायची ते पहा. इथं लिहितो बारा. इथं किती मुलांना वाटायचे आपल्याला? दोन मुलांना वाटायचं आहेत. आता काय करायचं? दोनचा पाढा. आता पाढा भागाकार करणार करणार असाल तर तुम्हाला पाढे तर पाठ पाहिजेच. तुम्हाला कितीपर्यंतचे पाढे पाठ आहेत?
तीन.
तीस पर्यंतचे आहेत. Very good. मग आपल्याला ज्यांना पाढे पाठ आहे त्यांना भागाकार अगदी सोपा होतो. तर आता बघा, इथं आपण बेचा पाढा लिहूया. इथे लिहू दोनचा पाढा म्हणा, बे एक बे.
बेदोनी चार, बेत्रिक सहा, बेचौक आठ, बेपंचे दहा, वीस बारा, बेसाती चौदा, बेआठी सोळा, ब्याण्णव अठरा, ब्याण्णव वीस.
ठीक आहे. आता हे फक्त समजण्यासाठी, ज्यांना भागाकार आणखीन येत नाही त्यांच्यासाठी हा भागाकार आहे. तुम्हाला तर मोठे मोठे भागाकार येतात, परंतु काही विद्यार्थी असे आहेत काही भागाकार चुकतो. नेहमी चुकणारा भागाकार सुद्धा मी आज घेणार आहे. पहा, आता दोनचा पाढा आपल्याला बारा ए पर्यंत म्हणावं लागणार. बारा बोटापर्यंत का बारा ए पर्यंत म्हणायचं आहे? दोन ने कितीला भागायचं आहे आपल्याला? कितीने?
बारा.
दोन ने भागायचं आहे. कितीने भागायचं आहे?
दोन.
हा, मग काय करावं लागेल? दोनचा पाढा म्हणावा लागेल. किती येईपर्यंत म्हणावं लागेल? बारा. म्हणा बे एक बे,
बेदोनी चार, बेत्रिक सहा, बेचौक आठ, बेपंचे दहा, वीस बारा.
बेसकम बारा. किती बोटा म्हणल्यावर आला हो?
सहा.
एक दोन तीन चार पाच सहा. सहा बोट म्हणल्यावर आला, बरोबर आहे. म्हणजे आपल्याला काय करायचंय? बेसकम बारा. किती इथं किती लिहायचं?
सहा.
इथं सहा का बरं लिहिलं आपण?
सहा.
दोनचा पाढा बारा ए पर्यंत म्हणला म्हणजे सहा बोटापर्यंत म्हणल्यानंतर आलं होतं, म्हणजेच बेसकम बारा. आता इथं वजाबाकीचं चिन्ह लिहा. बे दोन आणि सहाचा गुणाकार बेसकम बारा, बारा आला म्हणून बारा लिहा. आणि आता इथं काय करा? वजाबाकी करा. दोन मधून दोन गेले, एक मधून एक गेलं.
शून्य. शून्य.
सोपं आहे की अवघड आहे? अगदी नवीन शिकणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हा भागाकार आहे. आता पहा, या ठिकाणी हे दोन आहे, दोन ने आपण भागलेला आहे. कितीने भागला आपण?
दोन.
म्हणून दोन ला काय म्हणायचं सांगा? Very good. काय म्हणायचं? ज्या संख्येने आपण भागतो त्याला काय म्हणायचं? भाजक. आणि कोणत्या संख्येला भागला आपण? बाराला. म्हणून या बाराला काय म्हणायचं सांगा? भाज्य. भाजी नाही, भाज्य. काय म्हणायचं त्याला? आणि उत्तर काय आलेलं आहे? सहा. त्याला काय म्हणायचं? भागाकार. काय म्हणायचं त्याला?
Very good. आणि उरलेली बाकी किती उरली हो?
शून्य.
आणि उरलेली आहे ती बाकी. बाकी किती उरली?
शून्य.
सोपा भागाकार आहे. आता हा भागाकार आपला बरोबर आला की नाही कसं ओळखायचं? आपला भागाकार बरोबर आहे की नाही कसं ओळखायचं? पडताळा एक सूत्र आहे. पहा, आपला भागाकार बरोबर आहे की नाही हे सूत्र वापरायचं, त्याला म्हणतात पडताळा. काय म्हणतात त्याला?
पडदा.
म्हणा म्हणा, पडताळा.
पडदा.
काय म्हणतात?
पडदा.
आता पडताळा सूत्र काय आहे हो? भाज्य बरोबर,
भाज्य बरोबर.
भाज्य बरोबर सांगा, भाजक गुणिले भागाकार,
भाज्य. भागाकार. भागाकार.
भागाकार अधिक.
बाकी.
Very good. तुम्हाला तर माहित आहे, ज्या विद्यार्थ्यांना माहित नाही त्यांनी हे समजून घ्या. आता हे सूत्र वापरायचं, आपलं उत्तर बरोबर आहे की नाही हे कसं ओळखायचं? भाज्य किती आहे हो इथं? भाज्य किती आहे? म्हणून मी भाज्याच्या खाली बारा लिहिलं, बरोबरच्या चिन्हाखाली बरोबरचं चिन्ह लिहिलं. भाजक किती आहे म्हणजे कितीने भागला आपण, म्हणून भाजक किती लिहिलं आपण? गुणिलेच्या खाली गुणिले. भागाकार किती आला? सहा आला, म्हणून भागाकाराच्या खाली किती लिहू? सहा लिहिलं. आणि अधिक बाकी किती आली हो? शून्य. आता काय करायचं? हे बाराला बारा तसंच ठेवा. बरोबरच्या चिन्ह म्हणजे बरोबरच्या चिन्हाच्या इकडची संख्या आणि इकडची संख्या दोन्ही जर समान आल्या तर आपलं उत्तर बरोबर आहे, नाहीतर आपलं उत्तर चुकलं. बघा आता दोन आणि सहाचा गुणाकार करा, बेसकम बारा, अधिक अधिक मध्ये शून्य मिसळा. आता हे बाराला बारा तसंच लिहू आपण, बरोबर चिन्हाच्या बरोबर चिन्ह लिहिलं. बारा मध्ये शून्य मिसळा, बारा मध्ये शून्य मिसळ किती आलं? बारा. संपलं. म्हणजे इकडे बरोबर चिन्हाच्या डावीकडे किती आहे? बरोबर चिन्हाच्या उजवीकडे किती आहे? म्हणजे दोन्हीकडेही बारा आहे, म्हणजेच आपलं उत्तर बरोबर आलेलं आहे. अशा पद्धतीने याला काय म्हणायचं? पडताळा. असंच एक गणित आणखीन एक करून पाहूया आपण. आता आणखीन एक उदाहरण घेऊया. पहा, सोप्या सोप्याकडून आपण हळूहळू हळू मोठ अवघडाकडे जाऊया. ठीक आहे. एक एक उदाहरण बघा, पन्नास भागिले सात. पन्नासला कितीने भागायचं आहे आपल्याला? सातने भागायचं आहे. आता उभी मांडणी करूया. ही आडवी मांडणी आहे. आता आपण काय करूया? उभी मांडणी करूया. या पन्नासला हे पन्नास इथं लिहायचंय, अशा पद्धतीने चिन्ह करायचंय, इथं लिहायचंय सात.
हे भाजक आहे आणि हे भाज्य आहे. सात ने आता आपल्याला कितीला भागायचंय? पन्नासला. पहा विद्यार्थी मित्रांनो, सातचा पाढा येणं आवश्यक आहे. ज्यांना पाढे येतात त्यांना भागाकार येतो. ठीक आहे. आता आपल्याकडे खूप महत्वाचं आहे, लक्ष द्या. असे भागाकार कसे करायचे. आता सातचा पाढा पन्नास येईपर्यंत म्हणायचे. सातच्या पाढ्यात पन्नास कुठे येते बघा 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 बघा.
नाही सर.
सातच्या पाढ्यात पन्नास नाही. मग आता काय करायचं सांगा? सोडून द्यायचं का?
नाही सर.
मग काय करायचं? पन्नासच्या जवळ जायचं, पन्नासच्या पुढे जायचं नाही. रेल्वे आपली निघाल्यानंतर त्या स्टेशनवर थांबवायचं की कुठे थांबवायचं? स्टेशनवर. आता पन्नास कुठे आहे बघा, कुठे येऊ शकतं पन्नास? इथं एकोणपन्नास ते छप्पनच्या मध्ये येऊ शकतं. कुठे येऊ शकतं? छप्पन मोठं होतं. छप्पन काय आहे? पन्नास पेक्षा मोठं आहे आणि एकोणपन्नास हे पन्नास पेक्षा छोटं आहे. म्हणून आपल्याला काय करायचंय? इथंच थांबायचंय. कुठे थांबायचंय? एकोणपन्नास या सातच्या स्टेशनवर थांबायचंय. एक दोन तीन चार पाच सहा सात. कितवं स्टेशन आहे हे? सातवं स्टेशन, एकोणपन्नास. इकडे छप्पन आठव्या स्टेशनकडे जायचं का आपल्याला? नाही. म्हणून पन्नासच्या अगोदर पन्नासच्या जवळची संख्या एकोणपन्नास आहे. म्हणून सातचा पाढा सात पर्यंत म्हणला, साती साती कितीचा भाग बसला?
एकोणपन्नास.
सातचा. कितीचा भाग बसला?
सात.
सात पर्यंत म्हणले आपण, म्हणून सात ती सात ती किती आलं?
एकोणपन्नास.
इथं किती लिहायचंय का पन्नास लिहायचो?
एकोणपन्नास.
नाही, सात आणि सातचा गुणाकार साती साती.
एकोणपन्नास.
काही मुलं काय करतात, पन्नासला पन्नासच लिहितात. ते बरोबर आहे का? नाही, कारण सात आणि सातचा गुणाकार एकोणपन्नास आला, किंवा सातचा पाढा सात पण म्हणला म्हणून एकोणपन्नास आलं. पन्नास लिहायचं नाही. आता इथं लिहिलं वजाबाकीचं चिन्ह आणि आता करा वजाबाकी करा. शून्य मधून नऊ गेले, जात नाही, म्हणून काय केलं आपण? शेजाऱ्याकडे घेतलं.
एक
इकडे शेजाऱ्याकडे किती राहिले? आता इथं किती झाले? एक घेतला म्हणजे एक दशक घेतला, लक्षात ठेवा. एक दशक म्हणजे इथं आता झाले दहा. दहा मधून नऊ गेले, किती राहिले? आता इथं या दशककडे किती राहिले? चार. चार मधून चार गेले,
शून्य.
किती उरलं? बाकी किती उरली? बाकी उरली एक. आता हेच गणित आपलं बरोबर आहे की नाही पडताळा पाहूया. इकडे सूत्र काय आहे म्हणा, भाज्य बरोबर
भाज्य बरोबर
भाजक गुणिले भागाकार.
अधिक बाकी.
आता याच संख्या इथं ठेवूया आपण. भाज्य किती आहे सांगा?
पन पन्नास. त्यानंतर भाजक किती आहे? सॉरी गुणिले भागाकार किती आला? सात झाला. आणि बाकी किती उरली? बाकी आपण अधिक एक लिहिलं. आता पुढे पहा, पन्नास ला पन्नास ठेवूया, सात आणि सातचा गुणाकार करा, साती साती एकोणपन्नास अधिक एक. आता पुन्हा पन्नास ला पन्नास ठेवूया, एकोणपन्नास अधिक एक किती झाले? पन्नास. म्हणजे इथे बरोबर चिन्हाच्या डावीकडे आणि बरोबर चिन्हाच्या उजवीकडे दोन्हीही संख्या समान आल्या, सारख्या आल्या, म्हणून आपलं उत्तर बरोबर आहे. उत्तर किती आलं? सात. भागाकार किती आला? आणि बाकी किती उरली? समजलं तुम्हाला? असेच गणित हळूहळू हळू आपण आणखीन एक गणित घेऊया. वेगवेगळ्या प्रकारचे एक एक उदाहरण घेऊया आपण, आहे की नाही? आतापर्यंत दोन उदाहरणं झाले. आता एक उदाहरण पहा, अठ्ठ्याऐंशी भागिले आठ. काय आहे? अठ्ठ्याऐंशी भागिले. आता हा भागाकार कसा करायचा ते एकदा पाहूया. अठ्ठ्याऐंशी ला आठने आपल्याला भागायचंय, म्हणून हे आठ इथं लिहिलं. आता आठ आठचा पाढा म्हणावा लागेल आपल्याला, किती येईपर्यंत? अठ्ठ्याऐंशी. पहा आठचा पाढा मध्ये अठ्ठ्याऐंशी कुठे येतं बघा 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 बघा, ऐंशी पर्यंतच आहे. पुढे पण आहे पाढा, परंतु पुढे आपण लिहित नाही. मग असे भागाकार कसं करावं? सोपी पद्धत, तिकडे लक्ष द्या. आठचा पाढा, आठ हे आठ हा अंक एकच आहे, एक अंकी संख्या आहे. किती अंकी आहे? एक अंकी संख्या आहे. म्हणून आता एका एका अंकाला भागायचं. काय करायचं? एका एका अंकाला भागायचं. अगोदर दशकच्या अंकाला भागायचं. कोणाला भागायचं हो? हा बघा, बेरीज वजाबाकी आणि गुणाकार करताना आपण कुठून येतो? एकक दशक कडून येतो. परंतु भागाकारामध्ये तसं नाही. भागाकारामध्ये कुठून जातो आपण? दशक कडून, मोठ्या संख्येकडून छोट्या छोट्या कडे जातो. म्हणजे शतक तीन अंकी संख्या असेल तर शतकला अगोदर भागतो, नंतर दशकला, नंतर एककला. इथं एकक दशक दोघेच आहेत, म्हणजे इथं अगोदर दशकला भागायचंय. आठचा पाढा आठ येईपर्यंत म्हणा म्हणा बघा कुठे येतो आठचा पाढा? आठ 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 चौसष्ट का नाही, आपल्याला आठचा पाढा आठ येईपर्यंतच म्हणायचं आहे. म्हणजे इथंच आला आठ एक, म्हणजे कितीचा भाग बसला हो? Very good. मग आणि आठ आणि एकचा गुणाकार आठ एक आठ, खाली किती लिहू? इथं वजाबाकीचं चिन्ह द्या. आठ मधून आठ गेले संपलं. भागाकार संपला का? नाही संपला. आणखीन काय राहिले? इथं आठ राहिलं. बरं, या आठ ने शून्याला भाग जातो का? शून्य काय म्हणेल मला भाग जात नाही. मग काय करायचं सांगा? वरचे घेतले आठ, एकक स्थानी जे आठ आहे ते काय करायचं? बाण मारून खाली घ्यायचं. आता आठचा पाढा पुन्हा आठ पर्यंत म्हणा. आठ आठी आठी चौसष्ट काय हो? गुणाकारापर्यंत नाही म्हणायचं. आठचा पाढा आठ ए पर्यंत म्हणा. आठ इथंच आला, आठ एक कितीचा भाग बसला? आठ एक लिहिले किती? आठ. आता पुन्हा वजाबाकी करा. आठ मधून आठ गेले शून्य, खाली शून्य मधून शून्य गेले, भागाकार किती आला? बाकी किती उरली? तुम्ही इथं पण लिहू शकता बाकी, भागाकार, भाज्य, भाजक. आणि या पद्धतीने आता तुम्हाला पडताळा करायचा आहे. हे उत्तर आपलं बरोबर आहे की नाही व्हिडिओ पॉज करायचा आहे आणि पडताळा करून मला उत्तर बरोबर आलं की नाही ते कमेंटमध्ये सांगायचं आहे. आता आपण एक उदाहरण घेतलं, आता थोडंसं वेगळं, थोडं पुढे जाऊया आपण. पाढ्यात नसलेला आणि थोडासा मोठा भागाकार करूया. एक भागाकार पहा या ठिकाणी, उदाहरण तीनशे बारा भागिले तीन. तीनशे बाराला कितीने भागायचं आपल्याला? तीनच्या पाड्यामध्ये आता तीनशे बारा कुठे आहे? शोधा शोधा शोधा. नाही. मग काय करायचं? एका एका अंकाला भागायचं. एका एका अंकालाच का बरं भागायचं? कारण तीन हा एक हा एकटाच आहे, एक अंकी संख्या आहे. म्हणून आता सांगा मला काय करायचं? तीनचा पाढा तीन येईपर्यंत म्हणा. तीन एक इथंच आलं, म्हणून तीन एक कितीचा भाग बसला? कितीचा भाग बसला? म्हणून तीन एक इथं किती लिहू? वजाबाकी चिन्ह द्या, वजाबाकी करा. आता तीन मधून तीन गेले, तीन मधून तीन गेले किती राहिले? आता तीनचा पाढा शून्य येईपर्यंत म्हणता म्हणता येतो का? तीन ने शून्याला भागता येतं का? मग काय करायचं? पुढचा एक अंक घ्यावा लागेल आपल्याला, कारण एका एका अंकालाच भागावं लागतं आपल्याला. म्हणून वरचा एक घेतला. काय केला? आता तीन ने किती झाली इथे संख्या? एक. तीन ने एकला भाग जातो का? नाही जात, कारण तीन मोठा आहे, एक छोटा आहे. मोठ्या संख्येने छोट्या संख्येला भाग जात नाही. मग काय करायचं? आता इथं शून्याचा भाग द्यायचा. लक्षात ठेवा, काय करायचं आता इथं शून्याचा भाग दिला आणि एक मधून शून्य वजा केलं. डायरेक्ट आपल्याला दोन घ्यायचं नाही, लक्षात ठेवा. शून्य वजा करा, एक मधून शून्य वजा केलं एक राहिलं. किती राहिलं? आता तीन ने परत एकला भाग जातो का? नाही. आता आपल्याला हे दोन खाली घेता येतं म्हणून इथे घेतले दोन. आता किती झाले?
बारा.
आता तीनचा पाढा बाराही पण म्हणता येतो का? म्हणा.
तीन एक तीन, तीन दोन सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा.
कितीचा भाग बसला?
चार.
इथं किती लिहिले?
चार.
तीन चौक बारा. आता वजाबाकी करा. दोन मधून दोन गेले, एक मधून एक गेलं.
शून्य. शून्य.
सोपं आहे की अवघड? बाकी किती उरली?
शून्य.
म्हणजे पूर्ण भाग गेला, काही उरलं? आता हे आपलं उत्तर बरोबर आहे की नाही पडताळा करूया. भाज्य किती आहे सांगा सांगा. भाज्य किती आहे?
तीनशे बारा.
इथं लिहू तीनशे बारा. भाजक किती आहे?
तीन.
तीन. भाजकच्या खाली तीन गुणिले भागाकार किती आला?
एकशे
एकशे चार. अधिक बाकी किती उरली?
शून्य.
इथं लिहिलं शून्य. आता करा तीनशे बाराला तीनशे बारा तसंच ठेवा. तीन आणि एकशे चारचा गुणाकार करा. तीन आणि चारचा गुणाकार तीन चौक बाराला दोन, हातचाला एक, तीन आणि शून्यचा गुणाकार तीन शून्य शून्य, एकला एक, तीन एक तीन, अधिक शून्य मिसळा. तीनशे बारा मध्ये शून्य मिसळलं. हे बघा, तीनशे बाराला तीनशे बारा लिहिलं, तीनशे बारा मध्ये शून्य मिसळलं, उत्तर किती आलं? तीनशे बारा. म्हणजे बरोबर चिन्हाच्या डावीकडे तीनशे बारा, बरोबर चिन्हाच्या उजवीकडे तीनशे बारा, म्हणजे दोन्हीकडे समान आहे. याचा अर्थ आपलं हे उत्तर बरोबर आहे. पहा, अगदी सोपी सोपी पद्धत. साध्या गणिताकडून पाढ्यात असलेल्या भागाकारापासून ते पाढ्यात नसलेल्या भागाकाराकडे आणि शून्याचा भाग कसा द्यायचा हे पण आपण आज शिकलेलं आहे. पुढील भागामध्ये आपण यापेक्षा मोठे मोठे गणित आणि भागाकाराची ट्रिक, हा उभा भागाकार आणि आडवा भागाकार कट पद्धती कशी शिकायची हे पुढील भागामध्ये पाहू पाहूया. हा व्हिडिओ माझं शिकवणं तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या वर्गातील मित्रांना शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून इथून पुढचे मॅथ ट्रिक, गणिताच्या काही ट्रिक्स, भागाकार असेल किंवा आणखीन बरेचसे व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आता आपण या ठिकाणी थांबूया. Good bye, have a nice day.